काय झालं, तुम्हाला पण माझ्यासारखी कारल्याची भाजी आवडत नाही का? चला तर मग बनवूया आज स्वादिष्ट असे मसाला कारले. सर्वात प्रथम इथे कारल्यांना सोलून घ्यायचं. सर्व कारले सोलल्यानंतर कारल्यांना मधातून असं चाकूनी चीर मारून घ्या. दोन भाग नका करू, फक्त चीर मारून घ्या. एका पातेल्यात पाणी घेऊन त्यात 2 चम्मच इतपत मीठ टाकून त्यात कारले टाकून बॉईल करून घ्या. जोवर कारले बॉईल होत आहे तोवर आपण भाजीकरिता मसाला तयार करून घेऊया. इथे मी एका कढईमध्ये 2 ते 3 मीडियम आकाराचे कांदे घेतले आहे. त्यात एक पळीभर तेल टाकून त्याला छान मिक्स करून घेऊया. कांद्याचा असा सोनेरी रंग आला की गॅस बंद करून या मसाल्याला थंड होऊ द्या. बॉईल झालेले कारले लगेच थंड पाण्यात टाकून घ्या. आता या कारल्याचं सगळं एक्स्ट्रा पाणी हाताने असं प्रेस करून काढून घ्या. कांद्याची पेस्ट करून घेऊया. त्यात कांद्यासोबत 1 चम्मचभर जिरा आणि थोडी कोथिंबीर टाकून अशी एक पेस्ट करून घेऊया. कढईमध्ये तेल गरम झालं की यात कारले फ्राय करून घ्यायचे. कारल्याचा कलर चेंज झाला की याला पण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. आता याच तेलात थोडंसं आलं लसूण पेस्ट टाकून त्याला पण असं छान मिक्स करून घ्या. जो आता मसाला तयार केला होता कांद्याचा तो पण टाकून त्याला आपण मिक्स करून घ्या. दोघांना छान असं मिक्स करून घ्या. बघा, तर्री आलेली आहे. अजून एक 5 मिनिटं त्याला मिक्स करून घ्या. आता यात थोडं हळद, लाल तिखट आणि धणेपूड टाकून याला पण छान मिक्स करून घ्यायचं. आता यात फ्राय करून घेतलेले कारले पण छान मिक्स करून घ्या. कारल्यांना 2 मिनिट वाफेवर असं वाफवून घ्या. आता 2 मिनिटांनंतर झाकण काढून यात थोडंसं पाणी टाकून घेऊया. तर कारल्यांना छान असं पाण्यामध्ये मिक्स करून घेऊ. आता यात वरून चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे.
आता यावर झाकण ठेवून 5 मिनिटं याला शिजवून घेऊया वाफेवर. 5 मिनिटं झालं की तुम्ही बघू शकता कारले छान शिजले गेलेले आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता. छान शिजले गेलेले आहे कारले. तयार आहे मग आपलं हे मसाले कारले. रेसिपी कशी वाटली, आवडल्यास तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.